मस्तक पायावर या वारकरी संतांच्या. आज या ठिकाणी गेले काही वर्ष सुरू असलेला उपक्रम संविधान समता दिंडी, या दिंडीचा शुभारंभ आज या ठिकाणी समता भूमीतून होत आहे. त्याला सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो आणि आजपासून ही दिंडी मार्गक्रमण करीत पंढरपूरच्या दिशेने त्यांच्या निर्धारित कार्यक्रमानुसार जाणार आहे. वाबळे माऊलींनी विनाकारणच काही अपेक्षा वाढवून ठेवल्यात असं मला वाटतंय, कारण वाबळे माऊलींनी बोलल्यानंतर पुन्हा काही बोलायचं शिल्लक राहिलेलं आहे असं माझ्यासारख्याला तरी वाटत नाही. समाजामध्ये अनेक विचाराचे लोक असतात, वेगवेगळे विचार असतात. त्याला कोण डावे विचार म्हणत असेल, कोणी उजवे विचार म्हणतात, कोणी मध्यम विचार म्हणत असेल, काही पुरोगामी म्हणत असतील, काही प्रतिगामी म्हणत असतील. वेगवेगळे विचार समाजामध्ये आहेत आणि स्वाभाविक आहे, या जगामध्ये अनेक पशु आहेत, पक्षी आहेत, प्राणी आहेत, कीटक आहेत आणि मनुष्य आहे. भगवंताने विचार करण्याची शक्ती मानवाला दिलेली आहे. आता ह्याच्यावरही काही जणांचं ऑब्जेक्शन असेल, भगवंताने दिली म्हणल्यानंतर काहींना देव मान्य नाही असे देखील विचाराचे लोक आहेत. परंतु या समाजामध्ये राहताना प्रत्येकाने इतर विचारांचा आदर करायला शिकलं पाहिजे. मी म्हणतो तेच बरोबर आहे असं आपणही म्हणण्याचं कारण नाही, त्यांनी म्हणण्याचं कारण नाही. ही विचारांची लढाई असते. प्रत्येकजण आपापल्या परीने ते विचार मांडण्याचा प्रयत्न करत असतात. तुम्हाला ज्या विचाराची अनुभूती आली त्या विचाराने तुम्ही योग्य दिशेने जाऊ शकता. त्यासाठी प्रत्येकाला विचार मांडण्याची मुभा मात्र निश्चित असावी. म्हणजे प्रत्येक विचाराच्या
एक मिनिट, पाय वायर.
माणसांनी आपापले विचार मांडावे. ज्याला जे विचार घ्यायचे आहेत ते विचार घेऊन पुढे जावं. ते जात असताना दुसऱ्या विचाराच्या लोकांचाही आदर करावा, कारण तो समोरचा चुकीचा नसतो, तो आपल्या विचाराने वागत नसतो. अशी परिस्थिती असते. तर आपल्याला वाटतं आपण ज्या दिशेने चाललो तीच योग्य आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा बारकाईने सर्वांनी विचार केला पाहिजे. अनेक लोक देव मानणारे नाहीत असं बोललं जातं, परंतु त्यांना देखील देव व्हायचं असतं, ही वस्तुस्थिती आहे. बघा, मी सांगतोय धाडसी तुम्हाला वाटेल, वेगळं बोलतोय असं वाटेल, कारण इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, टू अर is human, म्हणजे मराठीमध्ये म्हणतात चुका करणे हा मनुष्याचा धर्म आहे. म्हणजे थोडक्यात चुकतो तो माणूस. आपण सगळे माणसं आहोत, कारण आपण कधी ना कधी प्रत्येक जण चुकतो.
या न्यायाने जर विचार केला तर कधीच चुकत नाही अशी काहीतरी संकल्पना असेल, त्याला आम्ही देव म्हणतो. तुम्ही म्हणा नका म्हणून देव म्हणतो आम्ही. मग तुम्ही समजा ज्याला देव मानत नसेल त्यांनी त्याला दानव म्हणावं, आपली काय हरकत नाही त्याला, की जे काय असेल ते त्याला काहीतरी नाम तर दिलं पाहिजे, नाव दिलं पाहिजे. अशा हिशोबाने नाव दिलं आपण की त्याला देव म्हणतो की जो कधीच चुकत नाही. आणि तिसरी व्याख्या मी नेहमी सांगत असतो की जो चुकलेल्याला बिनचुकतेकडे नेण्याचा मार्ग दाखवतो त्याला आपण संत म्हणतो. लक्षात घ्या, आपण सर्व संतांचे अनुयायी आहेत का? कारण चुकलेल्या माणसाला बिनचुकतेकडे जाण्याचा मार्ग ते दाखवतात. आपण संतांना जेव्हा मानतो ते आपल्या प्रत्येकाला वाटतं का आपण बिनचुकतेकडे झुकावं, आपण कधी चुकू नये असं आपलं वाटतं ना, म्हणजे त्या संकल्पनेला देव म्हणतात. देव प्रत्येकाला म्हणायचे, जो मानतो त्यालाही बनायचे, जो मानत नाही त्यालाही बनायचे, फक्त त्याला मी देव म्हणतोय असं मानायचं नाही. मी पाठीमागं गांधी विचार दर्शनाचे वेगवेगळे कार्यक्रम होत असतात त्याला देखील एक दिवस गेलो होतो गांधी भवनला. त्यानंतर आमच्या आळंदीला महात्मा गांधींचं त्या ठिकाणी स्मारक आहे, 12 फेब्रुवारीला त्या ठिकाणी कार्यक्रम असतो, रक्षा विसर्जन दिन, त्या कार्यक्रमाला देखील गेलो होतो, तिथं बोलण्याची संधी मिळाली. त्या ठिकाणी मी असंच बोलता बोलता सांगितलं की हे विचारांची लढाई असते. मग याच्यामध्ये दोन विचार आहेत वेगवेगळे, आपण प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या विचारांचा विचार केला पाहिजे. एक आहे गांधी विचार आणि दुसरा त्याला नाव दिलं गेलं त्याला अपोजिट म्हणून नथुरामवादी विचार असं म्हणतात की गांधी विचार आणि नथुरामवादी विचार. आणि नथुरामवादी विचार करणारी जी लोक आहेत त्याला एका वेगळ्या कॅटेगरीत मोजलं जातं किंवा ह्या प्रकारची लोकच त्या कॅटेगरीत आहेत. मी त्यावेळेस देखील सांगितलं की आपण चुकीचा विचार करतो असं मला वाटतं, कारण जे नथुरामांच्या विचाराची जी लोक आहेत तेच खरे गांधी विचाराचे पुरस्कर्ते आहेत असं माझं मत आहे स्पष्ट. फक्त त्यांची अडचण अशी आहे की आम्ही गांधी विचाराचे पुरस्कर्ते हे जर सांगितलं तर इतक्या वर्ष केलेलं सगळं फलद्रूप होणार नाही. कारण जेव्हा जर दोन लोक चालले असली, एक नथुरामवादी विचाराचा एक गांधीवादी विचाराचा, आणि दोघं मित्र आहेत आणि एका ठिकाणी चालले, एका ठिकाणी दंगल घडवायची आणि तो नथुरामवादी विचाराचा माणूस त्या गांधीवादी विचाराला कदाचित सांगेल तर तो दगड उचल आणि समोरच्याला मार, त्यांनी दगड उचलायचा आणि ह्याच्या हातात द्यायचा फक्त. तो काय करतो मला सांगा, तो दगड खाली टाकतो म्हणजे गांधी विचार तो जपतोय हो, आपण त्याला मान्यता का देत नाही मला अजून कळलेलं नाही. त्याला आपण मान्यता दिली पाहिजे, त्यांना याची जाणीव करून दिली पाहिजे, बाबा हो तुम्ही सर्वजण गांधी विचाराने जगत आहात, फक्त गांधी विचाराने जगतोय तुम्ही मान्य करत नाही आहात. आपण मोठेपण द्यायला शिका ना, का देत नाही मला अजून कोडं कळलेलं नाही. या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने समन्वयाने पुढे पुढे जाऊ शकतात. ही विचारांची लढाई आहे, प्रत्येक जण वेगवेगळ्या विचाराने विचार करणार आणि हे जग आहे, माणसाला विचार करण्याची शक्ती दिली. भारत विविधतेत एकता असणारा देश आहे, त्याच्यामुळे त्या हिशोबाने प्रत्येकाचे विचार भिन्न राहणार. प्रत्येकाला वाटतं माझ्या विचाराप्रमाणे सर्वजण व्हावे, असं काही होणार नाही. हे वास्तवता मान्य केलं पाहिजे. ही समता दिंडी ही भविष्यात बंद पडावी अशी माझी इच्छा आहे.
लोक म्हणतील समता दिंडीच्या उद्घाटनाला आले असं काय म्हणतात, ही बंद पडावी.
प्रस्तावित व्हावे.
कारण विषमता ही तिथे दिसलीच नाही, समाजामध्ये राहिली नाही, तर समता दिंडीचं प्रयोजन काय? त्यामुळे आपलं ही दिंडी बंद पडेपर्यंत काम करायचे, एवढं सगळ्या कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं. आणि ही दिंडी जोपर्यंत ही विषमता आपली जात नाही तोपर्यंत आपण आपल्या परीने काम करण्याचा प्रयत्न करायचा. अनेक जण भुवया उंचावतात, राजाभाऊ तुम्ही संविधान समता दिंडीच्या उद्घाटनाला, अरे मग काय कुठल्या विषमता दिंडीच्या उद्घाटनाला जायचं का? कुठल्या दिंडीला जायचं? माझ्यापुढे तो प्रश्नच आहे. ते समता दिंडीचं उद्घाटन म्हणजे हा काय, म्हणजे काय भयानक काही प्रकार आहे का काय, काही कळत नाही. समता लक्षात घ्या, समता जरी आपण म्हणत असलो तरी पूर्ण समता ही प्रत्येकाच्या अपेक्षेप्रमाणे फलद्रूप होत नसते. तुम्ही एखाद्या ऑफिसचा विचार केला, ऑफिसचा मालक, मॅनेजर, क्लार्क, सिनियर क्लार्क आणि शिपाई सगळे समान कसे होतील? सर्वांना समान पगार कसा होईल? हा होणार नाही. हे वास्तव देखील आपण समजून घेतलं पाहिजे की सगळे एकसारखे कसे होतील, सगळे समानता, समानता म्हणजे काय निश्चित आपण त्याचं हे केलं पाहिजे. काही ठिकाणी जी गरजेपुरती विषमता आहे ती आपल्याला स्वीकारावी लागणार हे देखील हे केलं पाहिजे. ती विषमता जी आहे प्रत्येक जण म्हणत स्त्री पुरुष समता पाहिजे मान्य आहे, पण स्त्री पुरुष स्वच्छतागृह स्वतंत्रच पाहिजे. नाही नाही, समता पाहिजे. आम्ही पुरुष स्त्रियांच्या ह्याच्यात जाणार आणि स्त्रिया पुरुषांच्या ह्याच्यात काय विनाकारण काहीतरी गोष्टी काढण्याचे करायचे. सर्व ठिकाणी समानता होणार नाही हे देखील सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आवश्यक त्या ठिकाणी समानता जरूर केली पाहिजे. ज्या ठिकाणी आवश्यकता नाही किंवा जे गोष्टी आपण जे निसर्गाने दिलेल्या आहेत त्या गोष्टी देखील स्वीकारल्या पाहिजे. हे आपण देखील स्वीकारला विचार केला पाहिजे. आपण जेव्हा इतरांनी विचार बदलावा असा विचार करतो तेव्हा आपल्या देखील विचाराचं आपण त्याचं सतत त्याचं चिंतन केलं पाहिजे आणि त्यातून कुठेतरी समान मार्ग काढला पाहिजे आणि गेला पाहिजे. तर एकमेक माणूस एकमेकाच्या जवळ जाईल ना, माणूस माणसाच्या जवळ गेला पाहिजे. तर त्याला आपण कॉमन मिनिमम प्रोग्राम असं म्हणतो, किमान समान कार्यक्रम. आपल्याला हळूहळू किमान समान कार्यक्रमाकडे जावं लागेल असं मला या निमित्ताने सुचवावं वाटतं. आणि तर आपल्याला अधिक बरकत येईल. कुठेतरी एकदम जी विषमता आहे ती थोडी थोडी होईल, एकदा एका झटक्यात होणार नाही ती समता, पण थोडं थोडं होईल. आत्ताच विमलताईंनी जे सांगितलं की मासिक पाळीचा विषय, तरी अनेक घरांमध्ये पूर्वी जी पाळी पाळली जात होती, पुढच्या पिढ्या आल्या त्याच्यामध्ये त्याच्यात बदल होतोय. अगदी म्हणजे त्याचं सांगण्याची गरज नाही, कोणी त्याची जाहीर करण्याची गरज नाही तो विषय, परंतु अनेक घरांमध्ये असे हळूहळू बदल घडत आहेत. अनेक बदल लोक आपल्या आपल्यामध्ये करून घेत आहेत. त्याच्यासाठी जनजागृती करणे एवढं आपलं काम आहे, एवढी आपली जबाबदारी केली तर त्या गोष्टी घडत जाणार आहे. आता आमचा पुरुषी अहंकार जो आहे ना, पुरुषी अहंकार, की अनेक पुरुष, मी जेव्हा माझं लग्न झालं, लग्न झाल्यानंतर बायकोला सांगितलं, म्हणजे आम्ही आपलं मैत्रीच्या नात्याने गप्पा मारत असतो, बायकोला सांगितलं बाहेरचं जर कोणी आलं समजा आणि घरात बसलं तर मी तुला इथून बसून सांगेल की पाणी आण, चहा आण, आणि तू पण आणायचं, माझं काम ऐकती असं दाखवायचं. ते नसल्यानंतर आपण आपली एकमेकांची कामं शेअर करत जाऊ आणि त्याचं काय हे मानू नको, कारण प्रत्येक घरात तेच असतं, फक्त काही जण दाखवत नाही, आपण स्पष्टपणे बोलतो. हे सांगितलं ना, हे कालानुरूप या गोष्टी स्वीकाराव्या लागणार आहेत आणि कामाचं स्वरूप प्रत्येकाचं वेगवेगळं असतं, कोणी काय करावं कोणी काय करावं हा सामंजस्याचा विषय, आणि प्रत्येकाने जर त्या पद्धतीने करत गेलं तर काही अडचणी राहतील असं मला तरी वाटत नाही. फक्त प्रबोधन होणं गरजेचं आहे. आता wabale maharaj आंनी वेगवेगळे संत वचनाच्या आधारे त्या गोष्टी सांगितल्या. काय होतं, संत वचनाच्या आधारे सांगितलं आमच्या म्हणजे आम्ही फिजिक्सचे जे विद्यार्थी फिजिक्सच्या, की सर्वात हार्डेस्ट मटेरियल कुठलं आपण म्हणतो, हार्डेस्ट मटेरियल तर मर्क्युरी सर्वात हार्डेस्ट मटेरियल मानलं जातं, पारा किंवा तो जो हिरा सर्वात कठीण आहे. मग हिरा जो आहे तो जर ठेवला आयरनीवर आणि त्याच्यावर हातोडा मारला तर तो त्याच्या आयरनीत घुसेल पण फुटत नाही असं म्हणतात, बरोबर. पण संतांनी आमच्या सांगितलंय, ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला कुसंगे नाडाला साधू जैसा. मग आपण फिजिक्स मध्ये शिकतो की हिरा जर भंग पावत नाही तर संत सांगतात भंग पावतो. कसा भंग पावतो? ढेकणाच्या संगे ठेवला तर. ज्याला विश्वास नसेल त्यांनी हिरा घ्यावा, एका पेटीत ठेवावा, त्या ढेकणं सोडावी आणि ट्राय करून बघावं. आमचा विश्वास आहे त्या संत वचनांवर. आणि जो कधी भंग पावत नाही त्यालाच abhang म्हणलं जातं. अभंगाचं एवढं कौतुक काय आहे की ते कधीही भंग पावत नाहीत. असे जे abhang आहेत फक्त आपण ते समजून घेतलं पाहिजे. मी पाठीमागे एका परिसंवादात होतो, अविनाशजी आणि मी तुमच्या अंधश्रद्धा निर्मूलन विधेयकाबाबत त्या ठिकाणी होतो आणि त्या ठिकाणी त्यांनी देखील सांगितलं होतं की अंधश्रद्धा निर्मूलन समिती संत विचारानेच काम करते, त्यामुळे तुम्ही आम्ही बरोबर काम केलं पाहिजे. तुम्हाला आठवत असेल त्यावेळेस देखील मी सांगितलं होतं तुमचं आमचं बरोबर काम होऊ शकत नाही. जेव्हा काळपांड्यांचं प्रकरण झालं, तुकाराम महाराजांच्या बद्दल अवमानकारक मजकूर छापला होता, त्यावेळेस त्या ठिकाणी काळं फासलं गेलं, काळपांड्यांना आम्ही अटकेत होतो. त्यानंतर सर्व वारकऱ्यांनी मोर्चा काढला, सुटका झाली. त्यानंतर आम्ही देहूला दर्शनाला गेलो. त्या ठिकाणी माननीय पुरुषोत्तम खेडेकर साहेब, विकास अण्णा पासलकर, प्रवीण दादा गायकवाड सर्वजण होते. ते म्हणले आम्ही संभाजी ब्रिगेड वगैरे आम्ही सर्व संतांच्या विचाराने काम करतो, तुकोबारायांच्या, तुम्ही आम्ही बरोबर काम केलं पाहिजे. मी म्हणलं होऊ शकणार नाही. प्रत्येक जण म्हणतात आम्ही करतो म्हणतो, तुम्ही होऊ शकणार नाही का म्हणता. मी त्या दोन्ही वेळेस सांगितले सगळ्यांना की तुम्ही sant vichar पूर्ण जर ऍक्सेप्ट केले तरच होऊ शकतं. तुम्ही कारणापुरत्या नक्कला जर ऍक्सेप्ट केल्या, ठराविक abhang तुम्ही ऍक्सेप्ट करताय, बाकीचे नाकारताय, होणार नाही काम बरोबर. तुम्ही पूर्ण जेव्हा बरोबर ऍक्सेप्ट करताल तेव्हा काम होतं. कालच मला एका आपल्याच व्यक्तींचा मेसेज आलाय की 26 नोव्हेंबरला असा कार्यक्रम आहे, शिवाजी महाराजांना काहीतरी अभिवादन करायला सर्व लोकांनी जायचंय आणि त्याचं एक निवेदन तयार केले, त्यामध्ये तुमचं नाव टाकायचंय, तर टाकू का नको? मी निवेदन वाचलं, त्यात नामदेव महाराज, तुकाराम महाराज ती परंपरा लिहिली होती. ज्ञानदेवांचं कुठे नाव आढळलं नाही. मी त्यांना म्हणलं नका टाकू नाव. तुम्ही समता जेव्हा म्हणता तेव्हा विषमता कुठेतरी तुमच्यामध्ये मुरलेली दिसती, ती जोपर्यंत जात नाही तोवर समा बरोबर कार्यक्रम होणार नाही. कॉमन मिनिमम प्रोग्रामवर आपलं काम होईल, परंतु पूर्ण बरोबर व्हायचं असेल तर सर्व संतांचे विचार ऍक्सेप्ट करायला लागतील. संतांनी वेद स्वीकारले असतील तर स्वीकारायला लागतील. येत ज्ञानी जे होती वेदार्थ ते विवर्ती, अपेक्षित ते स्वीकारती सामान्य सगळं. तुम्हाला अपेक्षित ते स्वीकारा, आपलं त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन नाही. पण ते नाकारणार जे आहे ना, संतांनी नाकारले नाही त्यामुळे आम्ही नाकारणार नाही. त्यामुळे साध्या साध्या गोष्टी आहेत, सर्वांनी याच्यावर चिंतन करणं गरजेचं आहे. आणि या संविधान समता दिंडीच्या निमित्ताने या विचारांचा जागर व्हावा आणि त्या निमित्ताने सर्वांनी आत्मचिंतन करून त्यामध्ये जे काही आपल्याला आवश्यक ते बदल करता येतील ते जरूर करावे, हेच त्याचं फलित ठरेल. एवढं बोलून माझं लांबलेलं मनोगत थांबवतो. जय हरी.